ही देशाचं भवितव्य सर्व सर्व. वाढदिवस हा सर्व साजरा करत असतात. पण वाढदिवस साजरा करण्यासाठी काहीतरी आगळं वेगळं माध्यम ॲडव्होकेट विवेक वैद्य यांनी या ठिकाणी कल्पनेतून मांडलं. मला सांगावं असं वाटतंय दुसरे उपक्रम राबवू शकत होते पण त्यांच्यामध्ये एक वैचारिक लेवल असे आहे जर आपण आपल्या वाढदिवसानिमित्त या लहान लहान चिमुकल्यांना या शाळेतील मुलांना विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्य म्हणजे त्यांच्या दैनंदिन अभ्यासाचं साहित्य वाटप जर केलं तर एक त्यांना ऊर्जा निर्माण होईल. आणि त्यांचं ध्यान हे अभ्यासाकडे जाईल. अशी कल्पना त्यांनी या ठिकाणी व्यक्त करून शाळेतील दैना दौनापूर शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचं आयोजित केलं. खरोखरच हे विचार मला फार मोठे वाटतात. कारण कुणी बॅनर लावून वाढदिवस साजरा करतात कुणी जेवणाच्या पार्ट्या देऊन वाढदिवस साजरा करतात पण एकमेव या ठिकाणी ॲडव्होकेट वैद्य साहेबांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून आपला वाढदिवस साजरा केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मी कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद पण देतो. पण या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो या ठिकाणी बसलेले हे बालक जे आहेत उद्या देशाचं भवितव्य आहे. हेच बालक उद्याचे डॉक्टर्स आहेत.